अनेक सरकार आली, कोणते एकच सरकार नाही, सगळी सरकार आली. काँग्रेसचं असो, राष्ट्रवादी असो, सेनेचं असो, कोणतंही सरकार, जे सरकार आली त्या सरकारने चार चार या लोकांनी, या गावकऱ्यांनी चार चार वेळा उपोषण केली 17 वर्षापासून. तर या गावकऱ्यांना फक्त 340 कुटुंबांना न्याय देता आला नाही या सरकारला. हे मोठं दुर्दैव आहे, सगळ्यांना लक्षात घ्या. या सरकारचा हा नाकर्तेपणा आहे या सगळ्या सरकारचा. या गरिबांना, या बहुजनांना न्याय देण्याचं काम त्यांनी कधीच केलं नाही. हे सरकार जे आहे ते मोठ्याचं सरकार आहे, ते भांडवलदाराचं सरकार आहे, सगळे गरिबाचं सरकार नाही, म्हणून यांना न्याय भेटला. तर या मंडपाला भेट देताना मला अतिशय दुःख झालं की हे सगळं गाव इथे त्या धरणाच्या खाली बसलं आहे आणि पण केला आहे की आम्ही हे धरण जलसमाधी घेऊ. अहो, हे गावकरी गाव करी ते राव नाही करी असं म्हणतात, गाव करी ते राव नाही करी असं म्हणतात. या सरकारला जलसमाधी द्या तुम्ही, अशा सरकारला जलसमाधी द्या, तुम्ही जलसमाधी घेण्याची गरज नाही. हा देश तुमचा आहे, तुमचा हा देश तुमचा आहे आणि म्हणून तुम्हाला जलसमाधी देण्याची गरज नाही, या सरकारला जलसमाधी देण्याची गरज आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. बहुजन समाज पार्टी ते आमचे जिल्हा प्रभारी बेलसरे साहेब इथे आलेले आहेत, आमचे विधानसभा प्रभारी पाईकराव साहेब, रणवीर साहेब आलेले आहेत, आमचे विधानसभेचे अध्यक्ष धुळे साहेब आलेले आहेत. आम्ही सगळेजण आलो आहोत. आम्हीही आमच्या परीनं ह्या प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. उद्या सुद्धा आम्ही लवकरच आम्ही सुद्धा तिथे निवेदन देणार आहोत आणि तिथेही आम्ही उपोषण करणार आहोत. एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण यवतमाळला करणार आहोत तुमच्या प्रश्नासाठी. आम्ही बहुजन समाज पार्टी पूर्ण शक्तीनिशी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला धीर खचून जाण्याचं काही कारण नाही. न्याय तुमच्या बाजूने लागणार आहे. तर तुम्ही गावकरी एकत्र एकत्र आहे, याचं हे एकत्र तुम्ही आहे म्हणजे तुम्हाला न्याय भेटणार आहे, निश्चित आहे. सरकार झुकणार तुमच्या पुढे एवढं निश्चित आहे. तर सरकारला बदलवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या.